आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Maharashtra Fast Digital News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहुजी शक्ती सेना पुणे शहराच्या वतीने बैठक घेण्यात आली होती, त्या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्या सोबत लहुजी शक्ती सेनेचे पुणे शहर युवक अध्यक्ष अविनाश भाऊ पेठे आहेत. भाऊ, कशा पद्धतीने यावेळेस लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून जयंती साजरा करण्यात येणार आहे?
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि पुणे शहराच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या उत्साहात यावर्षी हेलिकॉप्टरद्वारे हवाई पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. तर या हेलिकॉप्टर आणण्यामागं आमचे शहराध्यक्ष यमराज भाऊ खरात आणि इतर पदाधिकारी यांचं या ठिकाणी मी पुणे शहर युवक अध्यक्ष या नात्यानं त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की या अविस्मरणीय आणि ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वांनी साक्षीदार व्हावे. जय लहुजी.
आपण पाहत आहात की युवक अध्यक्ष यांच्या वतीने समाज बांधवांना आव्हान करण्यात आलेलं आहे की ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण सर्वांनी व्हावे. धन्यवाद.